हो का, गर्दी कसली झाली इकडं धरण बघण्यासाठी, इथून तिथून गर्दीच गर्दी. हं, हो का, चालून दाखवण्यात येईल आता तुम्हाला. आता कसली गर्दी चालू आहे. हो का, हो का, पाणी पाणी. हा हाच म्हटले आमचा गुरु बघा हे. हं, हो का, इकडे हो का, हे काय पाणी, कसलं पाणी हाय आणि का हाय आणि काय नाही. हो का, गेटाचं हो का, हो का, इथलं कसलं पाणी उपसाळायला नाही बघा, ते जबरदस्त पाणी आहे बघा. आहे का बघा, आहे का, हो का, जिकडं बघावं तिकडं इकडं आता पाणी आहे. इकडल्या गावाला सतर्कतेचा इशारा दिलेला आहे बघा. आता हे सगळे ऊस जातात बघा, हे टोटल इकडले सगळं ऊस आहे ना पाणी आहे.